पण हा आमचा खासदार नालायक आहे, त्या खासदाराला धडा शिकवला पाहिजे.
हम्म. बरोबर. हम्म.
कारण हाच मुद्दा मला ठाणे मतदारसंघ बघितला तर मी ठाण्यातनं आलेलो आहे.
हम्म.
ठाण्यातले अनेक एकनाथ शिंदेचे सहकारीही सांगत होते की नरेंद्र म्हस्केंना निवड उमेदवारी देऊन यांनी चूक केलेली आहे एकनाथ शिंदेनी.
हम्म. हम्म. चूक केली.
पण हा पण त्यामुळे राजन म्हस्के निवडून येतील.
बरोबर. हम्म.
आता सॉरी राजन विचारे राजन विचारे निवडून येतील, परंतु आता असं दिसतंय की ते खूप पिछाडीवर आहे.
नरेश म्हस्के. हम्म. हम्म. हम्म.
त्याचं कारण असं की दोन निवडणुकांमध्ये राजन म्हस्केंनी खासदार म्हणून काहीच काम, तुलाही माहितीये, तू ठाण्यातली आहेस, राजन विचारे राजन विचारेने काहीच काम केलेलं नाही.
हम्म. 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 राजन विचारेंनी, राजन विचारेंनी, हा. हम्म.
तिथे खासदार जिथे कमी पडला तिथे लोकांनी लोकल निवडणूक जास्त लढवली आणि
हम्म. सर, पण तुम्ही म्हणताय उत्तर प्रदेशचं उदाहरण असेल की जिथे खासदाराची कामगिरी, आपल्या लोकप्रतिनिधींचं म्हणणं हे लक्षात घेतलं गेलं, पण महाराष्ट्रामध्ये आणि जात आणि महाराष्ट्रामध्ये पण पक्षांची फोडाफोडी, शिवसेना कोणाची, राष्ट्रवादी कोणाची, हे मुद्दे जास्त चर्चेत होते सर.
आणि जात तिथे जातीच हा बरोबर.
त्यामुळे तसं महाराष्ट्र आणि
नाही मला मला नाही मला असं वाटतं की शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे भाजपकडे आले याच्याबद्दल लोकांना रोष नव्हता, पण जेव्हा शिवसेना खेचून घ्यायची हा प्रयत्न झाला ते लोकांना आवडलं नाही, भाजपच्या समर्थकांना आवडला.
हो. हम्म. हम्म.
हा मुद्दा मी अनेकदा बोललेलो आहे.
हम्म.
तसंच यांच्या अजितदादा आणि यांच्या बाबत झालं.
हम्म.
अजितदादा येण्याबद्दल आक्षेप नव्हता, पण शरद पवारांना त्यांच्याच पक्षातनं हुसकावून लावणं हे लोकांना कदाचित आवडलं नाही. या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्राला.
आणि अजितदादांच्या बाबतीत दुसरा मुद्दा होता तो भ्रष्टाचाराच्या आरोपांचा.
आणि नाही, तिसरा तिसरा सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे दोन वर्षात महाराष्ट्रातल्या राज्य सरकारने लोकांच्या लक्षात येईल अशा पद्धतीची कुठलीही योजना किंवा कामकाज केलेलं नाही.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
त्यामुळे प्रशासनात कारभारात तुम्ही कमी पडलात, नॅरेटिव्ह मध्ये तुम्ही कमी पडलात, सहानुभूतीत कमी पडलात, अशा वेळी आणि उमेदवार निवडीत कमी पडला.
हम्म. हम्म. हम्म.
या सगळ्याचा तिसरा सर्वात महत्वाचा मला एक फॅक्टर महाराष्ट्रात दिसतो तो म्हणजे उमेद म्हणजे सरकार किंवा कोणाविरुद्धची अँटी इन्कम्बन्सी प्रगट करायला गेल्या दोन वर्षात इथे एकही निवडणूक झाली नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे अँटी इन्कम्बन्सी ही आत्ताच्या घडीला बाहेर पडली का, हा धोका मी आधीही सांगितला होता.
झालीच नव्हती.
हा आहे.
सर, ही अँटी इन्कम्बन्सीचा मुद्दा खूप महत्वाचा आहे तुमचा. पण सर, दुसरं तुम्ही अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचा उल्लेख करताय, त्यांच्यामध्ये तुलना ही सहज होणारच आहे. आता इथे असं दिसतंय की अजित पवारांना अक्षरशः एका जागेवर समाधान मानावं लागेल अशी शक्यता आहे. त्याचबरोबर अजित पवारांच्या भ्रष्टाचाराच्या आरोपांची देशभरामध्ये चर्चा झाली. त्या तुलनेमध्ये एकनाथ शिंदेंना मात्र काही चांगल्या जागा राखता येतील अशी शक्यता निर्माण झाली आहे. आणि एकनाथ शिंदेंवर राग नाहीये, तुम्ही जे म्हणताय नाराजी नाहीये, तर एकनाथ शिंदेंचं नेतृत्व कुठेतरी मतदारांना त्याच्याबद्दल फार काही अडचण नाहीये असं दिसतंय का?
हो आता किती जागा मिळवतात, सात मिळवतात का सहा मिळवतात का पाच वर येतात का नऊ वर जातात. मुख्य काय झालंय की मगाशी म्हणजे मी ऐकली नाही पण मी व्हॉट्सअपवर ऐकलं की संजय राऊत फार जपून बोलत होते.
हम्म. हम्म.
संजय राऊत मगाशी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी सांगितलं की संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मी याच्यावर काही बोलणार नाही.
संजय राऊतांनी पत्रकार परिषदही घेतली. हो.
त्यांना जे अपेक्षा होती की मुंबई मी स्वीप करीन उद्धव ठाकरेंना, ती कुठेतरी होताना दिसत नाहीये किंवा तिथे तगडा मुकाबला होतो.
हम्म. बरोबर. हम्म.
हा तगडा मुकाबला पीएमसी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी महत्वाचा आहे उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने, कारण तिथे
हम्म. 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 आणि एकनाथ शिंदेची ताकद ठाणे कल्याणच्या बाहेर मुंबईत नाहीये असं बोललं जात होतं.
नाही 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 एक वेळ महाराष्ट्रातली निवडणूक हरलो तरी चालेल, पण महापालिका मुंबई महापालिका हातातनं जाणं हे उद्धव ठाकरेंना अजिबात आवडणार नाही.
हम्म. मुंबई. हम्म.
मागच्या वेळेस त्यांचं भाजप दोन जागा फक्त कमी पडलेल्या होत्या पाच वर्षापूर्वी, पाच नाही सहा वर्षापूर्वी, एक वर्ष निवडणूकच आता झालेली नाही.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे एकनाथ, म्हणून मी म्हटलं तसं एक अजितदादा सोडले हे सुद्धा निवडणुकीच्या ह्याच्यात मला असं वाटतंय ग्राउंड लेवलला अजितदादांचा अजून नेटवर्क असेल आणि हे शरद पवारांनाही माहित असेल की आपण जरी सहानुभूतीवर विजयी झालो असलो तरी एकदा ती सहानुभूती गेली की विधानसभेसाठी परत सगळे लोक अजितदादांकडे येऊ शकतात.
हम्म. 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 हम्म.
तर हा एक
सर तुम्हाला थोडं थांबवते. एकनाथ शिंदेचे उमेदवार जे आहेत ते बऱ्यापैकी पिछाडीवर आहेत आणि अजित पवारांचे उमेदवार सुद्धा पिछाडीवर आहेत अशी आता एक बातमी येते. राऊंड टू राऊंड फेरीनुसार हा कल निकाल नक्की बदलणार आहे, पण अजूनही आपण असं ठामपणे म्हणू शकत नाही. मुंबईमध्ये अजूनही उद्धव ठाकरेंचं वर्चस्व दिसतंय चार जागांवर अशा बातम्या आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत आपण खरंच म्हणू शकणार नाही. पण सर दुसरा एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे असा की जेव्हा ट्रेंड दिसायला लागतात आणि पिछाडीवर आघाडीवर कमी मतांचं हे, तेव्हा एकूण काय वातावरण असतं राजकीय पक्षांमध्ये, उमेदवारांच्या गोटात?
नाही, खरं म्हणाल तर प्रत्येक उमेदवाराला स्वतःहून कळलेलं असतं की आपण कुठे कशावर आहोत.
हम्म.
कारण जर का त्याने सतरा सी फॉर्म नीट बघितले आणि त्यांची जर का नेटवर्क यंत्रणा बरोबर असेल आणि तिथे प्रत्येक बूथवर बसलेला माणूस विश्वासाचा असेल तर तो माणूस त्याच दिवशी संध्याकाळी सांगतो की कल आपल्या बाजूने आहे का विरोधात.
अच्छा. हम्म. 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 हम्म.
त्यामुळे त्यांच्यासाठी हे काय फार मोठं धक्कादायक नसतं जे ज्या उमेदवारांची यंत्रणा काम करते, ज्यांची यंत्रणाच नाही त्यांच्याबद्दल म्हणजे सांगता येत नाही.
हम्म. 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 हम्म.
आश्चर्य असं वाटतं की एक्झिट पोलचं शास्त्र अधिकाधिक ट्रान्सपरंट आणि चांगलं होत असताना त्यांना हा कल उमजू नये, कारण यातला मोठा मोदींच्या विरोधात जाणारा धोका म्हणजे मला कल जो दिसतोय.
हम्म. हम्म. सर एक एक्झिट पोलचं तुम्ही जे म्हणताय, तर एक्झिट पोल आता एक जूनला शेवटच्या टप्प्याचं मतदान झालं आणि अगदी सहा साडेसहा पर्यंत ते चाललं असेल. पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश अशा मोठ्या राज्यांमध्ये हे मतदान होतं आणि लगेचच सहा साडेसहा नंतर एक्झिट पोल आले. त्यामुळे कसा विश्वास ठेवायचा की हे सगळ्या मतदारांपर्यंत पोहोचले?
नाही, तसं तसं नाहीये, तसं नाहीये, गैरसमज असेल लोकांचा.
हम्म. बरं.
प्रत्येक प्रत्येक टप्प्यावर मतदान झाल्यावर एक्झिट पोल घेतला जातो आणि त्याचा अनालिसिस केलं जातं. फक्त शेवटच्या बावन्न जागांचं शेवटच्या काळात झालं आणि ते रात्री दहा नंतर त्यांनी, अ, हे केलं, ऍड केलं किंवा सबट्रॅक्ट केलं.
बरोबर बरोबर.
त्यामुळे त्यांच्याकडे हा, म्हणजे त्यांच्याकडे ट्रेंड होता आणि ते ट्रेंडवर असं सांगत होते की बहुत उलटफेर नहीं है, असं या
पण सर बावन्न जागा एवढ्या कमी पण नाहीयेत ना की हम्म सर एक महत्वाची बातमी आली आहे. प्रज्वल रेवण्णांचा पराभव झालेला आहे.
हं.
प्रज्वल रेवण्णा कर्नाटक मधले जेडीएसचे उमेदवार होते आणि निवडणुकीच्या नंतर त्यांचं जे सेक्स कांड होतं ते सगळं बाहेर आलं. मग प्रज्वल रेवण्णांवर आता कारवाई सुद्धा झालेली आहे. ते आधी भारताबाहेर सुद्धा गेलेले होते. पण आता आपण बघतोय देशातला पहिला निकाल जाहीर झालेला आहे. हसन मधला जो मतदारसंघ आहे त्यातला निकाल आहे. पण प्रज्वल रेवण्णांच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? या निवडणुकीमध्ये संदेश खालीचं प्रकरण, शहाजहान शेख, प्रज्वल रेवण्णा, त्याच्याबरोबर बृजभूषण सिंग असे तीन बडे नेते, बडे उमेदवार असे होते की त्यांच्यावर महिलांवरच्या अत्याचाराचे अतिशय गंभीर आरोप होते आणि कुठे कुठे राजकीय पक्ष बघून, यंत्रणा बघून त्यांच्यावरच्या कारवाईमध्ये दिरंगाई झाली किंवा तत्परतेने कारवाई केली गेली. पण मतदारांना हे अजिबात आवडलेलं नाहीये.
अगदी अ, बरोबर आहे. म्हणजे या पद्धतीचं किंवा तू आणखी त्याच्यात ऍड कर जे उमेदवार म्हणून नाही, पण अ, ही अ, बानोची केस जी आहे तिच्यावर बलात्कार झाले होते गुजरात निवडणुकीत, त्यांना पॅरोलवर सुटका झाली.
हो हो
ठीक आहे, ते पॅरोलवरची सुटका कायद्यानुसार झालेली असली तरी ती सुटका झाल्यावर हारतुऱ्याने त्यांचं स्वागत होणं आणि त्यांच्यासाठी लाडू वाटत जाणं हे कोणालाही, कोण, कुठल्याही सुज्ञ माणसाला आवडणार नाही.
हो बरोबर. हम्म हम्म
मला असं वाटतं एकूण कायद्याचं कठोर शासन, म्हणजे मोदींनी अशा पद्धतीचा प्रचार केला की मी गुन्हेगारांना शासन करतोय, पण तू जसं म्हणालेस तसं अनेकांवर आरोप आहेत त्यांना तुम्ही सामावून घेताय, तर हे तुमच्या जो एक दुटप्पीपणा आहे तो कुठेतरी लोकांना जाणवला का?
हम्म हम्म हो हम्म
आता पुन्हा एक्झिट पोल कडे यायचं तर प्रज्वल रेवण्णांना बाजूने कल आहे असं सगळ्या याच्यात दाखवतो,
हम्म हम्म हो हो बिग फाईट्स मध्ये सांगत होते, बरोबर.
पण आता तो बदललेला दिसतो.
तसाच हम्म
म्हणून पुन्हा महत्वाचा भाग याच्यावर येतो की अनेकदा असं सांगितलं जात होतं की महिला वर्ग हा मोदींना मोठ्या प्रमाणात मतदान करतो.
हम्म हम्म बरोबर, कल्याणकारी योजनांमुळे.
तसं त्या, त्या लोकांना महिला वर्गाने मोठ्या प्रमाणात मतदान केलं असतं तर एवढा फरक जाणवला नसता, तो कल वेगळ्या दिशेने गेला असता.
हम्म हा
त्यामुळे कदाचित महागाई हा मुद्दा
अतिशय महत्वाचा मुद्दा सर, अतिशय महत्वाचा मुद्दा तुम्ही उपस्थित केलात. ह्याच्यामध्ये तरुणांचं मत आहे आणि महिलांचं मतदान हे निर्णायक ठरणार आहे असं बोललं जात आहे.
हम्म.
आणि कर्नाटकमध्ये आपण बघितलं.
नाही, म्हणजे महिलांचं मतदान फुटलं म्हणजे विभागलं गेलंय, ते पूर्ण भाजपकडे गेलेलं नाही, ते पूर्ण अपोजिशनकडे पण गेलेलं नाही.
हम्म हम्म
पण महिलांना कुठेतरी महागाईचा चटका बसून त्यांचा अपेक्षाभंग झाला की काय याचाही विचार करावा लागेल.
हम्म हम्म
कारण महिला वर्ग जर का जे एक्झिट पोल सांगत होते मोठ्या प्रमाणात बीजेपी बरोबर आहे, तर आतापर्यंत त्यांनी निदान दोनशे बहात्तर क्रॉस करायला हवं.
हम्म ओके.
हं, ते काही दिसत नाही.
बरोबर. महिलांची मतं, महिला युवा वर्ग हे तर आहेच, आपण बेरोजगारी बद्दल बोललो. सर, जातीचा मुद्दा तुम्ही म्हणाला, तसं दलित आणि मुस्लिम यांची मतं कुणाला पडणार असं बोललं जात होतं. जेव्हा राज्यघटनेमध्ये बदल होईल असं एक नॅरेटिव्ह काँग्रेसने पसरवलं, काँग्रेसने पत्रकं वाटली आणि त्याचा मोठा परिणाम दलित मतदारांवर झाला, मुस्लिम मतदारांवर तर अर्थातच हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाचा परिणाम झाला. त्याबद्दल काय झालं असावं असं तुम्हाला वाटतं?
नाही, मुस्लिम मतं तर एक गठ्ठा इंडिया आघाडीच्या बाजून पडली. फक्त नऊ टक्के मतं भाजपला गेली असं एक्झिट पोल दाखवतात.
बरोबर.
सो शेड्यूल ट्राईब मध्ये नाही, पण शेड्यूल कास्ट मध्ये एक टक्क्यांनी मतं भाजपची कमी झाली होती असं एक्झिट पोलने दाखवलं होतं.
हम्म.
परंतु जे जातींचं गठ म्हणजे भाजपची स्ट्रॅटेजी काय होती की यादव जाटांच्या विरोधात, ज्या बड्या जाती आहेत त्यांच्या विरोधात छोट्या छोट्या ओबीसी जातींना एकत्र करायचं आणि तेच तेच त्यांनी इथे मराठांच्या विरोधात इथले ओबीसी गोळा करायचे.
हम्म. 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 बरोबर. ओबीसी.
हे त्यांचं एक स्ट्रॅटेजी होती. मला असं वाटतं उत्तर प्रदेश आणि तिथे एकतर दलितांपैकी काही मतं जी बसपाकडे जायची ती कमी गेली, ती समाजवादी पार्टीकडे आली आणि मुस्लिम मतं एक गठ्ठा पडल्यामुळे तो चंक एकदम वाढला आणि त्याचा फटका भाजपला मुख्यतः त्यांनी जे ओबीसींची मोठ बांधली होती त्याच्याहून ते जास्त या लोकांचं मतदान झालं असं दिसतं.
हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
पण मगाशी मी ऐकत होतो, आत्ताचं लेटेस्ट मला माहित नाही, उत्तर प्रदेशात भाजप पिछाडीवर आहे पण बिहारमध्ये उलट चित्र आहे असं सांगत होते.
हम्म. हम्म. हा, बरोबर.
बिहारमध्ये चित्र बघा,
बिहारचं चित्र आपण ते आकडे जर दिसले तर आपण बघूया. हा, बिहारचे आकडे सर, जेडीयू जेडीयू ला पंधरा जागांवर आघाडी आहे आणि आरजेडी ला फक्त चार जागांवर आघाडी आहे सर.
मगाशी राजपूत सरदेसाई सांगत होते, सतरा होते ते एक्झॅक्टली.
म्हणजे तेजस्वी यादवच्या हा.
म्हणजे जातीचं राजकारण, जातीचंही राजकारण सगळ्या ठिकाणी, म्हणजे मला असं वाटतं प्रत्येक ठिकाणी निवडणूक वेगवेगळ्या पद्धतीने पुढे गेली आणि मोदी हा जो एक
हो, म्हणजे असं म्हटलं जातं की प्रत्येक राज्यात वेगवेगळी निवडणूक आहे ही, आणि ही एक देशभराचा एक संपूर्ण कल किंवा देशभरात एकच निवडणूक चालली आहे असं पण नाहीये.
हा मला अजून माहित नाहीये की मध्य प्रदेशातलं चित्र काय आहे, राजस्थान काय आहे,
नाही, मध्य प्रदेशमध्ये सर भाजपला बऱ्यापैकी आघाडी आहे, गुजरातमध्ये पण आहे, मध्य प्रदेशमध्ये पैकीच्या पैकी सर, मध्य प्रदेशमध्ये
गुजरातमध्ये काय आहे, कर्नाटकात काय आहे, तेलंगणामध्ये काय आहे, केरळमध्ये काय आहे, तामिळनाडूमध्ये काय आहे,
हो, केरळ तामिळनाडूचं बघायला लागेल, पण राजस्थानमध्ये नुकसान आहे, राजस्थानमध्ये नुकसान आहे.
तेलंगणा बघायला हवं.
हिंदी हार्टलँड बद्दल बोलायचं तर आपण साऊथकडे सुद्धा येऊया,
हो, हिमाचल.
हिमाचल प्रदेश. पण सर मला हाच मुद्दा तुमच्याशी बोलायचा होता की आपण आता राज्या राज्यांमध्ये काय चाललंय ह्याच्याबद्दल बोलतोय आणि त्याचा निवडणूक निकालावर कसा परिणाम होतो. पण या निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं तर गाजल्या त्या पर्सनॅलिटी, म्हणजे जरी राहुल गांधींना इंडिया आघाडींनी पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून घोषित केलं नसलं तरी लढत ही शेवटी नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशीच झाली.
हो, हो.
अगदी एक्झिट पोल आणि अंदाज व्यक्त करण्यामध्ये इकडे योगेंद्र यादव, इकडे प्रशांत किशोर असं झालं. सत्यपाल मलिक, परकला प्रभाकर हे मोदींच्या विरोधामध्ये बोलत होते, किंवा आपण जे आता उल्लेख केले गुन्हेगारी प्रवृत्तीच्या उमेदवारांचे, हे सगळं राजकारण व्यक्तिमत्वांच्या भोवतीच फिरलं का?
हो.
प्रियांका गांधी
राजकारण आपल्याकडे व्यक्तिमत्वांच्या भोवतीच फिरतं. हे पहिल्यापासूनच आपल्याकडे ट्रेंड आहे.
ब
आपल्याकडे कधी आणि आपल्याकडेच नाही, जगातही शेवटी नेता, व्यक्तिमत्व हे महत्वाचं असतंच आणि त्याच्यानंतर त्याच्या भोवती.
हम्म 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 पण आपली शेवटी सर संसदीय लोकशाही आहे, त्याच्यामुळे पक्षाला महत्व आहे
हो, पण तरी तो आदर्शवाद आपण म्हणतो, पण कधीही नेता हा महत्वाचा असतो आणि त्याच्यानंतर संघटना किंवा पक्ष, आणि लोक पक्षापेक्षा अनेकदा नेत्याकडे बघून मतदान करतात आणि ते आपल्याला जाणवतं.
म्हणतो. हम्म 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 बरोबर. हम्म
ईर्षेने उतरून सुद्धा, म्हणजे यावेळी एवढी ताकद लावून सुद्धा नरेंद्र मोदींना अपेक्षित यश मिळालं नाही.
हम्म हम्म
हा त्यांचा सर्वसामान्य माणसाबरोबर जो त्यांचा एक धागा होता, एक जे त्यांना अंडरस्टँडिंग होतं, ते कुठेतरी विश्लेषित झालंय का असं वाटतं.
हम्म हम्म हम्म
कारण पूर्ण ताकदीने उतरल्यानंतर शरद पवारांना मात्र चांगलं यश मिळत आहे.
हा
तर शरद पवारांचा जो तिथल्या मतदारांबरोबरचे जे भावबंध होते, संबंध होते, ते काही अजितदादांना विस्कळीत करता आले नाहीत.
हो, बरोबर बरोबर.
पण मोदींबाबत मात्र त्या पद्धतीचा करिश्मा जो आतापर्यंत दहा वर्ष काय आणि दहा वर्षानंतर नेहरूंचाही कमी झाला होता, त्यामुळे तो कमी होण्यापासून मला असं वाटतं मला असं वाटतं एक्झिट पोलमुळे एक्झिट पोलमुळे तो करिश्मा कायम आहे अशा पद्धतीचं वातावरण झालं होतं.
हम्म बरोबर बरोबर सर. हा, आता ह्याच्याबद्दलच मला तुम्हाला विचारायचंय सर, ह्याच्याबद्दलच विचारायचंय. हम्म
ते तसं नाहीये असं वास्तवता दाखवतं.
बरोबर बरोबर. आपण सर भाजपच्या विजय आणि पराजयाची चर्चा करताना नेहमीच आपण नरेंद्र मोदींबद्दल बोलतो साहजिकपणे, पण नरेंद्र मोदींना जी त्यांची मतं कमी झाली आहेत किंवा त्यांचा करिश्मा कमी झालाय असं आपण म्हणतो, पण दुसरीकडे इंडिया आघाडीबद्दल तर आपण बोललो, पण राहुल गांधींना कुठेतरी यश मिळतंय का? त्यांचं नॅरेटिव्ह मतदारांपर्यंत आता कुठेतरी पोहोचायला लागलंय का असं म्हणता येईल का? राहुल गांधींच्या जी जी कामगिरी आहे, भारत जोडो यात्रा, त्यांनी केलेले प्रयत्न, ह्याच्याबद्दलही बोलावंच लागेल.
शंभर त्यांनी भारत जोडो यात्रानंतर त्यांचं स्टँडिंग वाढलं, हे तर काय सगळ्या पोलमधनं पण वेगवेगळ्या दिसत होतं.
हम्म
कसं आहे की ते वाढत होतं याच्याबद्दल कोणाचाच आक्षेप नव्हता, पण जर का आपण मूड ऑफ the नेशनचा पोल घेतला, जो यशवंत देशमुख दर सहा महिन्यांनी करतात आणि ते दरवर्षी रोज अनेक लोकांशी बोलून काही भूमिका म्हणजे एक तथ्य मांडत असतात, त्या सगळ्याशी विपरीत असे हे निकाल दिसत आहेत.
हम्म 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 हम्म
म्हणजे निवडणूक होईपर्यंत लोक ज्या पद्धतीने विचार करत होते ते शेवटच्या महिन्याभरात जानेवारी नंतर त्यांनी ते एकदम आपला विचार बदलला की काय अशा पद्धतीचा निकाल हा आता आपल्या समोर दिसतोय. त्याच्यात राम मंदिर आहे, त्याच्यात काश्मीरचा मुद्दा आहे. म्हणजे अनेक ज्या इमोशनल गोष्टी मोदींनी त्यांच्या मतदारांना दिल्या होत्या त्याचाही उपयोग फारसा, कोविड मधली कामगिरी आहे त्याचाही उपयोग फारसा झालेला नाही असं आत्ताचा ट्रेंड दाखवतो.
How about getting your shipping rates calculated in thirty seconds? How about quick quotes? How about a simple and efficient user interface? How about an instant shipping quote? How about rates to six hundred ports worldwide? How about multiple container types and commodities? So how about quick quotes? Ready, steady, quote.